गायवासरूची मूर्ती घरात ठेवण्याचे फायदे, योग्य दिशा आणि ठेवण्याची पद्धत जाणून घ्या. पूर्ण माहिती इथे. मित्रांनो, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गाय ही फक्त एक पाळीव जनावर नसून ती ममत्वाने, श्रद्धेने आणि पवित्रतेने पूजली जाणारी एक दिव्य माता मानली गेली आहे. अनेक शतकांपासून ऋषीमुनी, राजे महाराजे आणि सामान्य घरांमध्येही
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
गाय हे संपत्तीचं, सुखसमृद्धीचं आणि मंगलतेचं प्रतीक मानलं जात होतं. ग्रामीण परिसरात तर प्रत्येक घराच्या आवारात गायवसरा आनंदाने खेळताना पाहायला मिळायचे. तिचं दूध, तूप, दही, गोमूत्र आणि गोमय याचं महत्त्व आजही भारतीय परंपरेत टिकून आहे. पण जसजसं शहरीकरण वाढत गेलं, जागेची कमतरता, वेळेचा अभाव आणि जीवनशैलीत झालेल्या बदलांमुळे घरात गाय पाळण्याची प्रथा हळूहळू कमी होत गेली. आजच्या अनेक कुटुंबांना गाय पाळण्याची भावना मनात असते, पण परिस्थितीअनुसार ते शक्य होत नाही. अशा वेळी अनेक जण घरात कामधेनूच्या प्रतिमा, मूर्ती किंवा चित्र ठेवून त्या माध्यमातून शुभत्व आणि दिव्यता घरात आणण्याचा प्रयत्न करतात. कामधेनू ही फक्त देवांच्या जगातली एक कथा नसून ती इच्छा पूर्ण करणारी, सर्वकामा प्रापण करणारी अशी मानण्यात येणारी दिव्य गाय माता आहे. समुद्रमंथनातून जेव्हा अनेक रत्न, दिव्य वस्तू आणि देवदानवांसाठी आवश्यक घटक प्रकट झाले, त्याचवेळी कामधेनूचे आविर्भाव झाल्याचा उल्लेख अनेक पुराणात आढळतो. तिचे अस्तित्व म्हणजे करुणा, ममत्व, आनंद, संपत्ती, आरोग्य आणि मानसिक शांती यांचा संगम. कामधेनूच्या मूर्तीचा किंवा चित्राचा प्रभाव घरात सकारात्मक ऊर्जा वाढवतो, असेही मानले जाते. सकाळी घरातून बाहेर पडण्याआधी अनेक जण त्या मूर्तीसमोर नतमस्तक होताना दिसतात आणि दिवसाची सुरुवात एका चांगल्या भावनेने करतात. काहींचा तर ठाम विश्वास आहे की या दैवी मूर्तीसमोर बसून मनापासून सांगितलेली इच्छा लवकर पूर्ण होते. भारतीय वास्तुशास्त्रात कामधेनूची मूर्ती अत्यंत पवित्र मानली जाते. जिथे गायीचे ममत्व, तिच्या वासराचे निरागसपण आणि दैवी आशीर्वादाचा स्पर्श असेल, त्या घरात नक्कीच शांतता आणि सुख टिकून राहते, अशी श्रद्धा आहे. गायीचा सान्निध्य म्हणजे घरातील कलह नाहीसा होणे, खर्चावर नियंत्रण राहणे, अन्नधान्याची भरभराट आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कुटुंबातील सदस्यांमधील प्रेम वाढत जाणे. त्यामुळेच कामधेनूची मूर्ती किंवा चित्र कोणत्या दिशेला ठेवावे याबाबतही शास्त्रीय मार्गदर्शन मिळते.
पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या या परंपरांचे महत्त्व आजही अनेकजण अनुभवत आहेत. प्राचीन कथा सांगते की कामधेनूची कन्या नंदिनी महर्षी वशिष्ठांच्या आश्रमात निवास करत असे. तिच्या उपस्थितीने तो आश्रम नेहमीच समृद्ध, शांत आणि ज्ञानाच्या प्रकाशाने भरलेला होता. महर्षींची पत्नी अनुसूया ही नंदिनीची सेवा भक्तिपूर्वक करत असे. याच काळात राजा दिलीप आणि त्यांची पत्नी, ज्यांना मूल नव्हते, त्यांनी महर्षी वशिष्ठांकडून उपाय विचारला. महर्षींनी त्यांना नंदिनीची सेवा करण्यास सांगितले. त्या दाम्पत्याने पूर्ण श्रद्धेने तिची सेवा केली, तिच्या सान्निध्यात सत्कर्म केले आणि कालांतराने त्यांना सुशील आणि तेजस्वी पुत्र झाला. त्याच वंशातून पुढे रघुकुलाची स्थापना झाली, ज्यातून प्रभू श्रीरामांचा अवतार पुढे जन्माला आला. या कथेचा संदेश असा की गायीची सेवा, तिच्या प्रती आदर आणि माया दाखवणे म्हणजे स्वतःच्या जीवनाला पुण्याचा, सुखाचा आणि मंगलतेचा स्पर्श मिळणे. वास्तुदृष्ट्या घरात कोणत्या दिशेला गायीची मूर्ती ठेवावी याचं अत्यंत सूक्ष्म आणि सुंदर वर्णन केलेलं आढळतं. घरात काही ठिकाणी वास्तुदोष जाणवत असेल, उदा. कामात अस्थिरता, आर्थिक तंगी, वारंवार तणाव निर्माण होणे, तर या दोषग्रस्त ठिकाणी कामधेनूची प्रतिमा ठेवली की ऊर्जा संतुलित होते, असे मानले जाते. नैऋत्य दिशेला वासरासह गायीचे चित्र लावल्यास घरातील कामांमध्ये स्थैर्य, सातत्य आणि नियमितता येते. दक्षिण दिशेला तिची प्रतिमा ठेवल्यास घरमालकाचा मानसन्मान, त्याची समाजातील स्थिरता आणि आत्मविश्वास वाढतो. घरातील महिलांना मानसिक शांतता, प्रसन्नता आणि शारीरिक स्वास्थ्य लाभावे म्हणून अनेकजण आई गायीचे चित्र आग्नेय कोनात लावतात. पूर्व दिशा अत्यंत शुभ मानली गेली असून इथून येणारी सकाळची किरणे ज्ञान, प्रकाश, संपन्नता आणतात असे मानले जाते. या दिशेला कामधेनूचे चित्र ठेवले की घरातील गरिबी, अडथळे, अडचणी दूर होतात अशी धारणा आहे. ईशान्य दिशा तर देवतांचा कोपरा मानला जातो. इथे कामधेनूची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवली की घरात बालसुख, ज्ञान, आरोग्य आणि शांतता या चारही गोष्टी दृढ राहतात. उत्तर दिशेला कामधेनू किंवा गौमातेची मूर्ती ठेवल्यास धनाचा देव कुबेर प्रसन्न होतो असे म्हटले जाते. घरात पैशाचा प्रवाह सतत आणि सुरळीत राहावा अशी इच्छा असणाऱ्यांसाठी ही दिशा अत्यंत अनुकूल आहे. त्याचप्रमाणे पश्चिम दिशेला गायीची प्रतिमा ठेवली तर घरातील वातावरण अधिक सौहार्दपूर्ण.
प्रगतिशील आणि स्थिर बनते. काहींच्या अनुभवांनुसार अशा प्रतिकात्मक ऊर्जेमुळे व्यवसायात सतत वाढ, घरातील सौहार्द आणि प्रयत्नांना यश मिळतं. कुटुंबात संततीची कमतरता असेल किंवा लहान मुले आईवडिलांचा मान राखत नसतील, तर ईशान्य दिशेला कामधेनूची मूर्ती ठेवून नियमित प्रार्थना केली की घरातील ऊर्जेमध्ये सौम्यता आणि प्रेम वाढते. घरातील सदस्य एकमेकांवर अधिक विश्वास ठेवू लागतात, राग कमी होतो आणि घरातील वातावरण सौम्य होत जाते. काही घरांमध्ये ऐकायला मिळतं की घरातील सदस्य घरमालकाचे ऐकत नाहीत, त्याच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष करतात. अशा वेळी नैऋत्य दिशेला गायीचा फोटो ठेवणे उपयुक्त मानले गेले आहे. जर घरात अन्नधान्याचा किंवा धनाचा तुटवडा जाणवत असेल आणि कितीही प्रयत्न करूनही वारंवार आर्थिक अडचणी येत असतील, तर उत्तर दिशेला कामधेनूचे चित्र ठेवण्याचा सल्ला दिला जातो. कधी कधी आरोग्य सतत बिघडत असते, सौम्य आजार वारंवार त्रास देतात. अशा स्थितीत दक्षिण दिशेला मातेचा फोटो ठेवला की आजारपण कमी होत असल्याचे अनेकांना जाणवते. कामधेनूची पूजा करण्याबाबतही ऋषींनी काही सुंदर मार्ग सांगितले आहेत. सर्वात शुभ दिवस म्हणजे शुक्रवार. हा दिवस माता लक्ष्मीचा आणि शुक्र ग्रहाचा असल्यामुळे संपत्ती, वैभव आणि शांतीचं प्रतीक मानला जातो. शुक्रवारी देवी लक्ष्मीसमोर कामधेनूची पूजा केली तर घरात धनलाभ, शुभत्व आणि आशीर्वाद वाढतो. गायीची मूर्ती ठेवताना ईशान्य दिशेला स्थान दिलं तर ते अत्यंत पवित्र मानलं जातं. देवांचा आणि पुण्याच्या शक्तींचा वास या दिशेला असल्याचं सांगितलं जातं. कामधेनूच्या मूर्तीचा आशीर्वाद मिळालेल्या घरात दारिद्र्याचं सावट टिकत नाही, अशी भावना अनेकांच्या मनात आजही दृढ आहे. कामधेनूमध्ये देवी दुर्गेची शक्ती, लक्ष्मीची संपत्ती आणि सरस्वतीचे ज्ञान ही तिन्ही रूपे सामावलेली आहेत. त्यामुळेच तिच्या प्रतिमेतून घरात शांती, संपदा आणि बुद्धीचे तेज एकत्र प्रकट होते असे मानले जाते. त्यामुळे घरात कामधेनूची प्रतिमा ठेवणे म्हणजे दैवी उपस्थिती आपल्या जीवनात कायम राहणे.